पेशंटच्या मानेच्या मणक्यामध्ये नस दबलेली, त्याच्यामुळे हाताला पण पेन आहे आणि कमरेला पण पेन आहे. हाताला पेन कसा कसा आहे ते दाखवतो आधी, आणि ट्रीटमेंट झाल्यानंतर किती पेन आहे तो पण दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आहे इकडून आहे का
नाही, इकडून कमी, इकडून जास्त आहे.
असा पेन आहे पेशंटला. लूज करायचं पहा,
अरे बापू.
झालं. लूज लूज, खाली करा, खाली करा, खाली करा. लूज लूज, सोडून द्या बघा.
हो हो हो.
लूज दुखतंय का आता?
नाही नाही नाही.
हा असं असतंय पेन. आता
बाबू, फरक पडला लगेच.
पडला का? नक्की
पडला पडला पडला. हा,
असं पेशंटचे रिझल्ट असतात. शिरा ब्लॉक ते आम्ही काढतो म्हणून पेशंटला फरक पडतो. पडतो का फरक?
पडला पडला, शंभर टक्के पडला.
हा <laughs> झोपा.
आत्ताच्या आत्ता फरक पडला.